मंडळी, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेच की उन्हाळ्यामध्ये जर ऑइली स्किन असेल तर त्यासाठी मुलतानी माती अगदी एक रामबाण उपाय ठरू शकतोय, हो ना? म्हणूनच आज उन्हाळ्यात तुम्ही कोणते 5 मुलतानीचे फेस पॅक वापरू शकता ते जाणून घेणार आहोत. जास्त वेळ वाया न घालवता येऊयात सरळ मुद्द्यावर. आता उन्हाळा आला की प्रत्येकाची स्किन ही थोड्याफार प्रमाणात ऑइली होतेच, शिवाय ज्यांची स्किन ऑलरेडी ऑइली आहे त्यांना तर एक्स्ट्रा त्रास सहन करावा लागतो. आणि चेहऱ्यावरील जर ऑइल कंट्रोल करायचं असेल ना तर वेगवेगळे उपायही ते करत असतात, पण त्याचा परिणाम हा त्यांना तितकासा काही मिळत नाही. म्हणूनच आज आपण मुलतानी मातीपासून कोणकोणते फेस पॅक तयार करू शकतो ज्यामुळे चेहऱ्याला थंडावाही मिळेल, शिवाय चेहऱ्यावरील ऑइलही कंट्रोल होईल, पिंपल्स, मुरुम असे काही डाग असतील तर तेही दूर होऊन जातील. या सगळ्या स्किन प्रॉब्लेम्सवरती मुलतानी मातीचे बेस्ट 5 फेस पॅक जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं मुलतानी माती आणि टोमॅटो. आता 1 चमचा मुलतानी माती घेतली की त्यामध्ये 1 चमचा टोमॅटोचा रस घ्या किंवा तर टोमॅटो कुस्करून सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त त्यातले जे बिया आहेत ना त्या तुम्ही काढून घ्या आणि उरलेला जो टोमॅटो आहे ना तो व्यवस्थित कुस्करून घ्या, किंवा तर त्याची जी प्युरी आपण तयार करतो ती प्युरी सुद्धा वापरली तरीही चालणार आहे. तुम्ही हा फेस पॅक 5 ते 10 मिनिटांसाठी चेहऱ्यावरती लावून ठेवा आणि मग चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्या. यामुळे काय होईल तर चेहऱ्याला नॅचरल मॉइश्चरायझर मिळण्यासाठी मदत होईल. त्यामुळे अगदी ऑइली स्किन असेल तर बरेच लोक काय करतात, उन्हाळ्यात कोणतेही क्रीम्स न लावता फक्त पावडर लावतात. तुम्हाला सुद्धा जर हा त्रास होत असेल की उन्हाळ्यात कितीही कॉस्मेटिक प्रोडक्ट्स वापरले तरी सुद्धा चेहऱ्यावरील ऑइल कंट्रोल होत नाहीये, चेहरा क्रीम न लावल्यामुळे ड्राय होतोय, तर मग अशा वेळेला असा फेस पॅक वापरा ज्याच्यामुळे स्किन नॅचरली मॉइश्चराइज राहील आणि शिवाय चेहऱ्यावरील ऑइलही कंट्रोलमध्ये येईल. दुसरं, मुलतानी माती आणि गुलाब पाणी. आता गुलाब पाणी नॅचरली घरच्या घरी कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ Lokmat Sakhiच्या फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनलवर आहे, तो जाऊन नक्की बघा, खूप फायदा होईल. आता 1 चमचा मुलतानी माती घ्या, त्यात तुम्हाला पेस्ट तयार करता येईल इतकं गुलाब पाणी ऍड करायचंय. मग गुलाब पाणी संपूर्ण चेहऱ्याला, हाताला आणि पायाला लावू शकता. टॅनिंग घालवण्यासाठी, ऑइल कंट्रोल करण्यासाठी आणि त्यासोबतच डेड स्किन काढून टाकण्यासाठी या फेस पॅकचं खूप चांगलं, तुम्हाला खूप चांगली हेल्प होऊ शकते. तर हा फेस पॅक तुम्ही 5 ते 10 मिनिटांसाठी लावा. पूर्णपणे सुकू देऊ नका, नाहीतर सुरकुत्या येऊन किंवा तर इचिंग होऊन तुमच्या चेहऱ्याला रॅशेसची समस्या सुद्धा होऊ शकते जर तुमची त्वचा सेन्सिटिव्ह असेल तर. इतर वेळेला तुम्ही मुलतानी माती आणि गुलाब पाणीचा फेस पॅक एक दिवसा आड लावला तरीही चालणार आहे, किंवा तर तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा वापरला तरीही उत्तम आहे, त्याचा इम्पॅक्ट खूप चांगला मिळेल. तिसरं, चेहऱ्याला थंडावा मिळावा ह्यासाठी आपण काय करतो तर दही नक्की अप्लाय करू शकतो. ऑफकोर्स दही जितकं शरीरासाठी चांगलं आहे तितकंच ते चेहऱ्याच्या हेल्थसाठी सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही 1 चमचा मुलतानी माती, त्यामध्ये 1 चमचा दही ऍड करून हा फेस पॅक चेहऱ्याला लावा.
तुम्हाला ना तो अप्लाय केल्या केल्याच इतकं थंड वाटायला लागेल, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती रॅशेसची समस्या होत असेल, म्हणजेच उन्हामुळे जर जळजळ होत असेल तर ती समस्या ही कमी होईल. शिवाय चेहऱ्यावर पिंपल्सही येणार नाहीत, धूळ मातीचाही त्रास होणार नाही, सूर्याची जी अतिनील किरणं असतात त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. सो त्यामुळे तुम्ही नक्कीच 1 चमचा मुलतानी माती, 1 चमचा दही सोबत मिक्स करून पेस्ट चेहऱ्यावरती लावून 15 मिनिटांनी चेहरा वॉश करू शकता. एक दिवसाआड हा उपाय केला तर उत्तमच ठरेल. चौथं, मुलतानी माती आणि मध. आता 1 चमचा मुलतानी माती, त्यात पेस्ट तयार होईल म्हणजे 1 ते 2 चमचे मध तुम्ही ऍड करा आणि चेहऱ्यावरती एक सॉफ्ट लेअर म्हणून ती मसाज करत अप्लाय करायचं, हे लक्षात असू द्या. ह्यातने काय होईल तर चेहऱ्यावर उन्हामुळे जे रॅशेस आलेले आहेत, जे लालसरपणा तुम्हाला दिसतोय किंवा तर नको असलेले केस आहेत किंवा तर खूप घाम येतोय, ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती हा एक रामबाण उपाय म्हणून काम करू शकतो. त्यामुळे 1 चमचा मुलतानी माती आणि मध असं ऍड करून फेस पॅक उन्हाळ्यात लावलं तर उत्तमच ठरेल. मधामुळे चेहऱ्याला खूप जास्त फायदे मिळतात, हे काही मी वेगळं सांगायची गरज नाहीच आहे. पण उन्हाळ्यात खूप जास्त घाम आल्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील किंवा तर खूप उष्णता आहे त्यामुळे सुद्धा पिंपल्स येत असतील तर मग मधामुळे हे पिंपल्स कंट्रोलमध्ये येण्यासाठी सुद्धा मदत नक्की मिळेल. पाचवं, मुलतानी माती आणि दूध. आता ह्यामध्ये कच्चं दूधही वापरू शकता किंवा गरम करून थंड केलेलं जे दूध आहे तेही वापरू शकता. 1 चमचा मुलतानी माती घ्या आणि त्यात पेस्ट तयार होईल इतकं दूध ऍड करा. दुधामुळे काय होईल तर चेहऱ्याला नॅचरल ग्लो येण्यासाठी मदत होईल. आता तुम्हाला हे माहितीच आहे की बरेच प्रोडक्ट्स आहेत, कॉस्मेटिक प्रोडक्ट्स, ज्याच्यामध्ये दुधाचा वापरही केला जातो. काही लोक तर खास करून मिल्कचे क्रीम किंवा इतर वस्तू वापरतात ज्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्याला खूप फायदा होतो. आणि मी काही जणांना सुद्धा ओळखते जे फक्त सकाळी उठल्यावर दुधाने चेहरा धुतात, त्याने सुद्धा त्यांचा चेहरा संपूर्ण दिवसभरासाठी उत्तम राहतो. पण जर मुलतानी माती आणि दूध वापरलं तर चेहरा हा नॅचरली ग्लो होण्यासाठी नक्की मदत मिळू शकते आणि उन्हाळ्यात तुम्हाला इतर वेगळे कोणते प्रोडक्ट्स, कॉस्मेटिक प्रोडक्ट्स वापरण्याची गरज सुद्धा भासणार नाही. अशा पद्धतीने उन्हाळ्यात जर चेहऱ्याला खूप सुंदर ठेवायचा विचार करत असाल आणि चेहऱ्यावरील ऑइल जर कंट्रोल करायचं असेल, चेहऱ्यावरती एक वेगळ्या पद्धतीचा ग्लो आणायचा असेल तर मग मुलतानी मातीचे हे 5 फेस पॅक नक्की ट्राय करून बघू शकता. महत्वाचं, सगळेचे सगळे फेस पॅक ट्राय करायचे का? तर उत्तर आहे नाही. तुम्ही एक फेस पॅक निदान 2 ते 3 आठवडे कंटिन्यू वापरलं तरच त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला दिसू शकतो. असं नाही की आज एक फेस पॅक वापरला की 2 दिवसांनी दुसरा वापरायचा आहे, अशी चूक करू नका. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.